नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं Swami kutumb या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला एका सेवेकरी ताईंना आलेला अनुभव सांगणार आहे आणि अनुभव येण्यासाठी त्यांनी कोणती सेवा केली होती, म्हणजे कोणता उपाय केला होता की या उपायामुळे त्यांच्या मनातील खूप दिवसातली इच्छा पूर्ण झाली आहे. हा उपाय करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. स्वामींवर जर तुमचा विश्वास असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. बघा, काही वेळेला आपण काय होतं, जिथं काम आपलं पैशाने सुद्धा होत नाही तिथं उपायाने किंवा सेवेने ते पूर्ण होतं. आणि आपली नित्यसेवा जर चालू असेल तर स्वामी महाराज आपलं ते काम शंभर टक्के पूर्ण करणार म्हणजे करणार. बघा, आता या ताईंना सांगताना खूप आनंद होत आहे की त्यांचं खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी केंद्रात जी उपाय सांगितला होता तो उपाय त्यांनी केलेला होता, त्यामुळे त्यांचं काम झालेलं होतं. बघा, तर त्यांनी तो कोणता उपाय केला होता की त्या उपायामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. बघा, काय करायचं आहे, तुमच्या मनात जी कोणती इच्छा आहे खूप दिवसापासून की तुम्ही ती पूर्ण करण्यासाठी खूप धडपड करताय, ती पूर्ण होणार आहे. बघा, आता काही वेळेला काय होतं, आपल्याकडे खूप पैसा असतो तरीसुद्धा आपली कामं आपले प्रश्न सुटत नाहीत. जिथे पैशाने कामं होत नाही तिथं सेवा मात्र उपयोगी येत असते. बघा, त्या ताईंचं स्वप्न होतं की त्यांना जागा घ्यायची होती, तर ती रा जागेचं स्वप्न खूप दिवसापासून त्यांची धडपड चालली होती की त्यांना एका ठिकाणची जागा खूप आवडत होती, ती जागा त्यांना पाहिजे होती, म्हणजे त्या पॉईंटची जागा त्यांना पाहिजे होती. पण त्या घरातल्यांना सुद्धा सांगू शकत नव्हत्या, फक्त त्यांची इच्छा होती की मला ती जागा पाहिजे. मग त्यांनी काय केलं, त्या केंद्रात आल्या होत्या. केंद्रात आल्यानंतर हा उपाय त्यांना सांगण्यात आला. उपाय असा सांगण्यात आला होता बघा की एक वडाचं पान घ्यायचं आहे. पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते पान धुतल्यानंतर तुमची जी कोणती इच्छा आहे ती त्याच्यावर लिहून घ्यायची आहे. बघा, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, फक्त इच्छा एकच असावी, एका वेळेस एकच. मग ती इच्छा त्या पानावर लिहून घ्यायची आहे. मग त्यांनी त्यांची इच्छा, जागेसंदर्भातील ती इच्छा त्यांनी त्याच्यावर लिहून घेतली. त्यानंतर आपल्या उंची एवढा लाल धागा त्याला बांधायचा आहे, त्या वडाच्या पानाला गुंडाळायचा आहे आणि ते पान वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडून द्यायचं आहे. असे तुम्हाला तीन शनिवार करायचा आहे. हा उपाय करताना तुम्ही उपवास जरी शनिवारी केला तरीसुद्धा चालेल. बघा, तुमची जी कोणती इच्छा आहे त्या वडाच्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे, हे स्वामी महाराज, माझी खूप दिवसाची ही अमुक अमुक इच्छा आहे की ती पूर्ण करा म्हणून. तुमच्या मनातली जी कोणती इच्छा आहे ती तुम्ही महाराजांना सांगा. म्हणजे आपण तर पानावर लिहिणारच आहोत, पण तुमच्या मनातील इच्छा महाराजांना सांगायची आहे आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा आणि पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला फील करायचं आहे. आणि त्यानंतर ते पान वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडून द्यायचं आहे. असे तुम्हाला तीन शनिवार करायचं आहे. तर त्या ताईंनी पहिल्या शनिवारी तो त्यांची इच्छा लिहिली आणि ते पान वाहत्या पाण्यात सोडून दिलं. तर चमत्कार म्हणजे असा झाला की दुसऱ्या शनिवारी त्यांच्या घरातील लोक त्या जागेविषयी चर्चा करू लागले होते आणि तिसऱ्या शनिवारी तर फायनली ती जागा त्यांनी घेतलेलीच होती. म्हणजे बघा, त्यांना सांगताना खूप आनंद होत होता. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते की मी हा उपाय तीनच शनिवार केला आणि फक्त तीनच करायचा असतो, पण त्यांची इच्छा लगेच पूर्ण झाली. बघा, आपण जर स्वामी महाराजांच्या सेवेत असेल तर आपल्या कोणतीही मनातील इच्छा असू द्या ती महाराज बरोबर ओळखतात. आपल्या मनात काय चाललं आहे हे महाराजांना बरोबर कळतं. बघा, महाराज हे मन कवडे आहेत, म्हणजेच काय तर आपल्या मनात काय चालले आहे, कोणते विचार आहेत ते महाराजांना बरोबर कळतं. बघा, तर त्या ताईंच्या पहिल्या शनिवारी त्यांनी ते पान वाहत्या पाण्यात सोडलं. दुसऱ्या शनिवारी सुद्धा हा उपाय त्यांनी केला. त्यानंतर त्यांच्या घरात त्या जागेविषयी चर्चा चालू झाली आणि तिसऱ्या शनिवारी काय तर फायनली ती जागा त्यांनी ती घेतली. म्हणजे ती जागेचा व्यवहार करण्यासाठी ती लोकं गेली होती. म्हणजे बघा, त्यांना जी जागा पाहिजे होती ती जागा त्यांना तिसऱ्या शनिवारी मिळाली होती. हा उपाय करताना तुमच्या मनात किंतु परंतु अजिबात आणू नका. आणि बघा, हा उपाय करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. बघा, वडाचे पान तर आपल्याला आपल्या शेजारी मिळून जाईल आणि फक्त काय तुम्हाला लाल धागा लागणार आहे. आणि तुमची जी कोणती इच्छा फक्त चांगली असावी, दुसऱ्याचं वाईट करण्याची इच्छा मनात कधीच नसावी, दुसऱ्याविषयी ईर्ष्यासुद्धा मनात अजिबात नसावी. बघा, तुमची इच्छा जर चांगली असेल, तुम्ही सत्मार्गाने असाल, स्वामींची नित्यसेवा तुम्ही करत असाल, ठीक आहे. तुम्हाला नित्यसेवा जर करायला रोजची रोज जमत नसेल, कमीत कमी महाराजांवर तुमची श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. बघा, स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत, आपली आई आहे. आपल्या मनात काय चाललं आहे हे आपल्या आईला बरोबर कळत असतं. तसंच महाराजांना आपल्या मनात काय चाललंय हे बरोबर कळत असतं. मग तुमची इच्छा ते लवकरच पूर्ण करणार आहेत. महाराजांवर तो तुमचा विश्वास असेल तर हे काम तुमचं शंभर टक्के होणार म्हणजे होणार. वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहायची, तुमच्या उंची एवढा लाल धागा घ्यायचा, त्या वडाच्या पानाला तो गुंडाळायचा आणि ते पान वाहत्या पाण्यात सोडायचं. फक्त पाच मिनिटाचंच हे काम आहे आणि त्याला एकही रुपया खर्च होणार नाही. त्या ताईंची जी कोणती इच्छा होती ती तिसऱ्या शनिवारी पूर्ण झाली होती, तशी तुमचीसुद्धा हो. तर तुमच्या मनात इच्छा असेल तर तुम्ही त्या पानावर लिहा आणि ते पान वाहत्या पाण्यात सोडा आणि महाराजांना प्रार्थना करा की माझं काम लवकरात लवकर होऊ द्या आणि मनात असं फील करा की माझं काम झालेलं आहे. बघा, तुमचंसुद्धा काम नक्की होईल. तर हा होता अनुभव आणि छोटासा उपाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.